पालघर जिल्हा पोलीस दल ईद मिलाद गणेशोत्सव बंदोबस्तासाठी संपूर्णपणे सज्ज झाले. गणेशोत्सव, गौरी उत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कडक बंदोबस्ताची आखणी करण्यात आली आहे. 17,000हून अधिक घरगुती गणेश मूर्ती, 1393 सार्वजनिक मंडळ आणि शेकडो गौरी उत्सव तर 4 सप्टेंबरला ईद ए मिलाद साजरी होणार आहे. या पार्श्वभूमीवर 2 अपर पोलीस अधीक्षक, 6 उपअधीक्षक, 69 पोलीस अधिकारी, 132 अंमलदार, 500 होमगार्ड, 50 वाहतूक अंमलदार, स्ट्रायकिंग फोर्स, दंगल नियंत्रण पथक आणि राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी तैनात होणार आहे. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी आवाहन केलंय. याबाबत आज गणेशोत्सव मंडळ व ईद ए मिलाद दोन्ही सणांचे औचित्य साधत सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी आपली मनोगते व्यक्त केली असून पालघर नागरिकचे संपादक जावेद लुलानिया यांनी हा सण चांद दिसल्यानंतर साजरा करत असतो, त्यामुळे हिंदू मुसलमान बांधवांनी दोन्ही सण भक्तिमय आनंदात उत्साहात साजरे करावे म्हणून आवाहन केले, तर पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आश्वासन केले. सर्व नागरिकांनी उत्सव शांततेत व उत्साहात साजरा करावा आणि प्रशासनाला सहकार्य करावे म्हणून आम्ही सुद्धा सर्व जनतेला आवाहन करत आहोत. कोणतेही वादग्रस्त विधान सोशल मीडिया ग्रुपवर व प्रसार माध्यमातून न करता हे दोन्ही समाज बांधवांनी आनंदात सण साजरे करून भारतीय एकात्मतेची संस्कृती परंपरा जपावी हीच अपेक्षा. यावेळी पालघर पोलीस उपअधीक्षक विनायक नरळे, गणेशोत्सव ईद ए मिलाद कमिटीचे अध्यक्ष, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, पत्रकार जावेद लुलानिया यांची प्रतिक्रिया.
मजीद लुलानिया, पालघरचा एक नागरिक आहे मी. ईद मिलादुन नबी चांद के हिसाब से होता है सर, और जो तारीख चांद के हिसाब से होगी, 5 तारीख होगी या 6 तारीख होगी, हम उसी दिन हमारा सन बनाएंगे। किसी कमेटी या किसी मुंबई के ऊपर से कोई तारीख आती है, जैसे 7 तारीख को है, 9 तारीख को है, हम लोग उस तरह हमारा सन साजरा नहीं करेंगे। जिस दिन तारीख है उसी तारीख के अंदर करेंगे हम। फिर विसर्जन भी एक दिन आवे या हमारी जुलूस भी एक ही दिन रहे, हम एक ही दिन बनाएंगे। पुलिस प्रशासन अपना ध्यान दे, हमारे को और दोनों लोगों को ट्रैफिक से बचाए और हम हमारा त्यौहार उसी दिन बनाएंगे। मैं इतना ही कहना चाहूँगा, अगर मुझसे कुछ गलती होती है तो माफ़ करें।
ईद ए मिलाद 2025च्या अनुषंगाने पालघर जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित शांतता समिती बैठकीला सर्व आज जिल्ह्यातील सर्व शांतता कमिटीचे, मोहल्ला कमिटीचे तसेच प्रतिष्ठित नागरिक, सगळे धर्मगुरू सर्व आज हजर होते. आजच्या मीटिंगमध्ये आगामी ईद ए मिलाद तसेच गणेशोत्सव 2025 या अनुषंगाने काय काय <clears throat> खबरदारी घ्यावी किंवा काय काय काळजी घेतली पाहिजे नागरिकांनी आणि आयोजकांनी याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर विविध जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या विविध नागरिकांनी आपापले काही मतं मांडलीत, काही समस्या मांडल्यात, विशेषतः वीज तसेच रस्त्यांचे काही प्रश्न व ईद ए मिलादच्या तारखेबद्दल अजूनही कन्फर्मेशन नसल्यामुळे त्या ईदची तारीख जेव्हा नक्की येईल 5 किंवा 6, त्यानंतर पुन्हा एकदा बैठक घेऊन त्याबद्दल अजून कसं शांततेत पार पाडण्यासाठी काय काय खबरदारी तसे उपाययोजना घेण्यात येतील त्याबद्दल पुन्हा एकदा चर्चा करण्यात येईल. आणि सर्व बांधवांना मी आगामी गणेशोत्सवाच्या व ईद ए मिलादच्या सर्वांना शुभेच्छा देतो व हा सण शांततेत पार पाडण्यासाठी सर्वांना आवाहन करतो.
आमची जे पालघरमध्ये जे मिरवणूक निघते ते एकदम शांततापूर्ण निघते आणि मी आता सगळ्यांनी इकडे स्वतः स्वतःचे मत मांडलेले आहे. मी पण माझ्या मत मांडतोय का आमच्या पालघरमध्ये तुमच्या सपोर्ट सर द्या आम्हाला आणि व्यवस्थित तुम्ही दिलेला आहे. आखरीमध्ये मी दोन शब्द सांगतो का, मस्जिद में उठे दुआओं के फूल, मंदिर में बजे आरती की धुन. मस्जिद में उठे दुआओं के फूल, मंदिर में बजे आरती की धुन. आज का दिन प्यार का पैगाम है, धर्म नहीं सिखाता आपस में नफरत और जुनून. Thank you so much sir.